अनेक उतार चढाव, अनेक अपमानाचे क्षण हे सर्व शिक्षकांना येतात. ते अपमानाचे क्षण पचवत पचवत आपण विद्यार्थ्यांना गुण काय ज्ञानदान करत असतो. शिक्षकांना सन्मान मिळणं फार फार आपण म्हणतो गुरुदेव गुरु ब्रह्मा गुरु देव महेश्वरा, पण वास्तविक आपण समाजाकडे पाहतो ना तर आम्हाला मास्तर म्हणूनच पाहिलं जातं त्या चित्रपटात पिंजऱ्यात. आम्हाला फार सन्मान मिळतच नाही. पण तरी कधीच हा विचार येत नाही की शिक्षक मंडळी या गोष्टीकडे तेवढं फार गांभीर्याने पाहतील. ठीक आहे, आम्ही जे लिहून आणलेलं आहे आपल्याला ईश्वरानं आणि त्यांना तेवढं सक्षम बनवायचं काम आम्ही सर्व शिक्षक करत आहोत. तर हा पुरस्कार जसं आदरणीय किशोरजी दाजींनी सांगितलं की हा पुरस्कार एका शिक्षकाचा नाही, हे पूर्ण शिक्षक समाजाचा आहे. हा पुरस्कार ज्याला एक काय हिऱ्यासारखा प्रकार, ज्याला पैलू आहे, आठ पैलू. सगळ्यात महत्वाचा पैलू आहे विद्यार्थी, दुसरा पैलू आहे समाज, तिसरा पैलू आहे गाव, चौथा पैलू असतो आपली शाळा, पाचवा पैलू असते आपले सहकारी शिक्षक, सहावा पैलू असतो प्रशासन, सातवा पैलू असतो आज काय तुमची विचारसरणी कशी आहे, सकारात्मक आहे नकारात्मक, आणि आठवा पैलू असतो तुमच्यातली चिकाटी आणि सातत्य. मला ते सांगण्यात आलं की तुम्ही उद्या चार तारखेला उद्या सरांच्या बंगल्यावर जाणार आहात, सिंधूवर बोलणार आहात की याचं यश जो आहे त्याच्यावर बोलणार आहात. मी मला ती ऑपरेशन सिंदूरची माहिती जी माहिती होती ती सगळी म्हणजे लहान बाळासारख्या फार पाठांतर करून मग ते डायटचे लोक, शिक्षण क्षेत्र आहे केंद्रीय मंत्रालय, ते त्यांच्या सर्व लोकांनी ती म्हणजे रात्रभर तो सराव घेतला. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा त्या प्रोटोकॉलमधून जेव्हा जाऊन माननीय प्रधानमंत्री समोर उभं राहिलो तर कोणाला विश्वास येणार नाही, पण ईश्वर साक्ष आहे, मी प्रधानमंत्री मोदी साहेबांना पाहिलं तर सगळंच विसरून गेलो. काय बोलायचं आहे ते त्यांनी केंद्रीय सचिवांनी उभं केलं, डॉक्टर शेख यांना आपलं बोलणार आहे. मी दोन सेकंद असाच उभं राहिलो. म्हणलं सर तू माझ्याबद्दल बोलू की नाही बोलू, पण नक्की एक मात्र प्रामाणिकपणे सांगू इच्छितो आणि ते म्हणजे तुम्ही होतात आणि तुमचे धोरण होते म्हणून शेख सर आज राष्ट्रपती पुरस्कार घेण्यासाठी प्रधानमंत्रीच्या समोर उभा बोलू शकले. तर त्यांनी म्हणले हे कसं काय? म्हणलं सर एक काळ होता दोन हजार पंधरा सोळाला की ज्यांची ओळख एखाद्या राजकीय व्यक्तीशी आहे, हे सगळे साक्षात आहे, आठवतं साहेबांची चिठ्ठी आणायची किंवा साहेबांना पी एस ला बोलायला लावायचं, त्याला जिल्हा पुरस्कार. आजही ती परंपरा आहे, फार हिमतीनं सांगायचं तर त्याला जिल्हा पुरस्कार, तालुकाही मिळत नसेल तर मग गोडबोले साहेबांच्या जवळचा कोणी माणूस असेल, केंद्र प्रमुख साहेबांच्या जवळचा माणूस असेल किंवा सागरभाईच्या जवळचा माणूस असेल किंवा कानडे सरांच्या जवळचा माणूस असेल, त्याला तालुका पुरस्कार मिळायचा.
मग माझ्यासारख्या तर कोणीच ओळखलं, मग त्यांनी काय करायचं? त्यांना तर काही ओळखलंच नव्हतं. आणि तिसरी महत्वाची गोष्ट अशी होती की राष्ट्रीय पुरस्कार किंवा राज्य पुरस्कारासाठी जी काही नोटिफिकेशन यायचं ते तर कुणाला पत्ताच लागत नाही. दोन फायली मागवायचे, एक रिजेक्ट करण्यासाठी विशेष असायची, एक पास करण्यासाठी असायची. अशा पद्धतीने ते राज्य पुरस्कार, राष्ट्रपती पुरस्कार दोन हजार सोळा पर्यंत चालू होता. अचानकपणे या शासनाने तो निर्णय बदलला. ते म्हणले की आम्ही ऑब्जेक्टिव्हिटी आणणार आणि प्रत्येक घटकाला आम्ही गुणांकन करणार आणि याची एक केंद्रीय समिती असेल, ती याला समीक्षा करेल, तुमचा खरा आणि खोटा मी ठरवणार. हे तीन स्तरीय समिती टप्पे ठरवले. पहिला स्तर ऑनलाईन त्यांनी आपलं स्वतःचं नामांकन स्वतः करायचं. त्याच्यामध्ये साठ प्रश्न असतील सर, तर साठ प्रश्नांची इन्फॉर्मेशन फीडअप करायची, त्याला गुणांकन असतं आणि त्याचा प्रमाण द्यायचं. एक तर पीडीएफच्या स्वरूपात द्यायचं आणि दुसरं त्याची एक छोटीशी व्हिडिओ तयार करून टाकायची. असे साठ प्रश्न त्याच्यामध्ये असतात. त्याच्यात तुमची शैक्षणिक पात्रतापासून सगळ्या गोष्टी सुरू होतात आणि शेवटपर्यंत तुमच्या त्याच्यामध्ये तुमचं असलेलं सामाजिक कार्य, शिक्षण समितीचं त्याच्यामध्ये असलेलं योगदान, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये इन्क्लूड झाल्या. तर अशा पद्धतीनं हे होतं. प्रत्येक जिल्ह्यातून दहा व्यक्ती त्याला कमीत कमी नॉमिनेट करतात स्वतःला. मग ह्यांची चाळणी होते. जिल्हा स्तरावर तीन लोक हे राज्य स्तरावर पाठवले जातात. काय समन्वय साधून कसे शिकवतात त्याचं तुम्हाला पटवून देण्याचं काम त्या अर्ध्या तासात असतं. आणि त्याच्यानंतर त्या एकशे सहा लोकांमधून फक्त सहा लोक हे नॉमिनेट केले जातात केंद्रीय लेवलला. आता केंद्रीय लेवलला ग्राम आणि आपण जे काही कार्य केलं ते प्रत्यक्षात येऊन फिरून जातात आणि मग आपल्याला सात मिनिटं देतात स्वतःबद्दल सांगण्यासाठी. त्याच्यामध्ये पाच विद्यार्थी असे पाहिजे की तुमच्यामुळे राहिले किंवा त्यांनी त्यांच्या जीवनात खूप प्रगती झाली आणि इतर जे काही तुम्ही स्वतःला असेल याच्यासाठी का पाहिजे आणि हे फक्त सात मिनिटामध्ये सांगायचं. हे केल्यानंतरही आपली निवड होईल की नाही निवड होईल हे सांगणार नाही, कारण साहेबांनी, मोदी साहेबांनी संपूर्ण देशामध्ये फक्त पंचेचाळीस लोक निवडायचा एक तंत्र निर्माण केलं. म्हणजे आपल्या राज्याला पुरस्कार मिळू शकतो, मिळू शकतो. त्या फॉर्टी फाय पंचेचाळीस लोकांच्या मेरिटमध्ये आपला गुणांकन आला. आणि तुमच्या सर्वांचा आशीर्वाद म्हणा, अर्धापूर नगरीच्या नागरिकांचा आशीर्वाद म्हणा, माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद म्हणा, मी आताही आवर्जून सांगेन, जर मी अर्धापूरमध्ये काम केलं नसतो तर कदाचित मी हे पुरस्कारासाठी पात्र ठरलोच नसतो.
मी जेव्हा आलो तेव्हापासून त्यावेळेस शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष आदरणीय प्रवीणजी देशमुख साहेब होते, ते किशोरजी देसाई साहेब, धर्मराजी देसाई साहेब, सागरभाई मुळे साहेब, विरकर साहेब यांचा जो सपोर्ट होता तो अवर्णनीय, अतुलनीय आणि त्याचे उपकार फेडता येणार नाही अशा प्रकारचा. आता बरेचसे शिक्षक असतात छोट्या गावामध्ये, तरी आपण गावात एंट्री जरी केलं सर, गुरुजी पंधरा मिनिटं लेट झाले, तर असे बरेचसे मला एक अनुभव कलंबल असताना मी त्याचं नाही, एक शिक्षक ते कॉर्नरला उभं राहायचे आणि त्यांना, पण इथे ती जेव्हा ज्या लोकांना त्यांना तुम्हाला फार अभिमान सांगावं वाटतं मला, तुम्ही अशा नगरीत काम करायला आलात तिथं शिक्षकांना सन्मान आहे, प्रेम मिळतो, काम करण्याची संधी मिळते. आणि जिथं तुम्ही प्रामाणिकपणे काम करणार तिथं एक लक्षात ठेवा, पुरस्कार हा तुमचा ध्येय नाही. माझाही ध्येय असतं तर कदाचित माझ्यामध्ये ते करप्टिव्ह पॉलिसीज आले असते आणि जे आपण ठरवतो ते होत नाही. आपलं विधिलिखित असतं, आपलं विधिलिखित असतं. ईश्वराने ठरवलेलं असतं की या यावेळी ह्या गोष्टी होणार आहेत आणि हे करत असताना तुमची प्रामाणिकता, तुम्ही तुमच्या आईवडिलांसोबत करत असलेला तुमचा व्यवहार, तुमच्या विद्यार्थ्यांसोबतचा तुमचा व्यवहार आणि समाजामध्ये असलेला तुमचा व्यवहार, या सगळ्या गोष्टी कारणीभूत ठरत असतात ठरत असतात. जेव्हा मोदी साहेबांना ते सांगितले, म्हणले की डॉक्टर साहेब, त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये उल्लेख केला की तुम्ही मला जे व्यक्तिगतरित्या आता सांगितला ते तुम्ही अँबॅसेडर होऊन सगळ्या जगाला सांगा. आणि मोदी साहेब म्हणजे देशाचा प्रधानमंत्री जो जागतिक ख्याती इतकी आहे, त्यांच्या भाषणामध्ये माझ्यासारख्या छोट्या शिक्षकाचा उल्लेख केलाय, याच्यापेक्षा मला जास्त काय. मी तेव्हाच उठून सांगितलं, सर मला उद्या राष्ट्रपतींनी पुरस्कार नाही दिले तरी जमतंय, माझा पुरस्कार आता मला मिळाला. ती क्लिप्स कधी आता विनंती केली आली तर मी परत सांगेन. त्याचा परिणाम असा झाला की दुसऱ्या दिवशी जेव्हा पाच पाच सप्टेंबरला माननीय राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार घेतल्यानंतर संध्याकाळी केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान साहेब यांनी तो एक कार्यक्रम ठेवला होता माझ्यासाठी विशेष, आणि तिथं त्यांनी सांगितलं की की तुम्ही सामान्य नाही, शिक्षक तुम्ही सामान्य नाही, परंतु ज्यांची स्तुती त्यांच्या भाषणामध्ये, नरेंद्र मोदी साहेबांच्या भाषणामध्ये शेख सरांचं नाव आलं तर त्या अर्थी तुम्ही सामान्य नाही तर तुम्ही काय आहात, समाजाचे हिरो आहात. आता एवढ्या दोन महाभूती स्तुती केल्यानंतर मी अजूनही माझे पाय जमिनीवर ते हवेतच आहेत. साहेब किती आपल्यापैकी लोक असतील म्हणजे प्रयत्न करत असतील की साहेबांनी लक्ष आपल्याकडे यावं, प्रधानमंत्रीचं लक्ष यावं केंद्र, पण ते लक्ष आलं. तीही पुण्याई आहे माझ्या आई वडिलांची म्हणा किंवा गावकऱ्यांची म्हणा, की त्या पुण्याईचं फळ मिळालं.
आणि एक काम करत असताना एका व्यक्तीचा पुरस्कार तो नसतो. माझ्या जिल्हा परिषद हायस्कूलच्या तीसच्या तीस लोकांचा तो करतोय, पहिलीपासून त्या दहावीपर्यंत शिकवणार. ह्यांनी पहिलीपासून जी मेहनत केलेली आहे ते दहावीला आल्यानंतर दहावीला हंड्रेड पर्सेंट रिझल्ट देण्यापर्यंत हे परंपरा हे या माझ्या अठ्ठावीस ते तीस शिक्षकांचं, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं, त्या सगळ्यांचा त्याचा सहभाग आहे. मी त्यांच्या वतीनं, अर्धापूर वासियांच्या वतीनं, अर्धापूर नगरीच्या वतीनं तो पुरस्कार स्वीकारला. आणि ज्यावेळेस हे संसद टी व्हीमध्ये माझी मुलाखत घेतली त्यावेळेस मी आवर्जून सांगितलं की सर, हा पुरस्कार माझा नाही तर अर्धापूर नगरीचा सत्कार आहे. आता संसद टीव्हीची क्लिप मी संध्याकाळी ती येणार आहे, ती मी टाकतो. त्यांनी माझी मुलाखत घेतली, त्यावेळेस हे सांगितलं मी की अर्धापूर शिवाय हे शक्यच नव्हतं. आणि त्याच्यापेक्षा अभिमानाची गोष्ट, मागच्या दहा वर्षामध्ये मला ती एकट्याला संधी भेटली राष्ट्रपती पुरस्कार. आणि अजून त्याच्यानंतर दहा दिवसानंतर आम्ही पाहिलं की देशातले फिल्मस्टार जे आहेत ते त्याच ठिकाणी बसलेत, आम्ही तिथं बसलो आणि त्याच व्यक्तीचा हस्ते पुरस्कार घेत आहेत ज्यांच्या हस्ते आम्ही घेतलो. येणार नसतं तर नसताच. आणि दहा वर्षापूर्वी राष्ट्रपती पुरस्कार खूप लोकांना मिळाला, पण आज जो सन्मान त्या राष्ट्रपती पुरस्काराचा भेटणाऱ्या व्यक्तीला आहे तो त्यावेळेस नव्हता. आज तालुका लेवलला जो पुरस्कार मिळतो तसाच तो पुरस्कार असा तो, पण सरांनी तो पुरस्काराचा जो सन्मान आहे तो मिळवून दिला. मी बोलण्यासाठी इतकं खूप आहे, पण अजून मोठं गोंधळ होतो माझा. विद्यार्थ्यांना छोट्या मुलांसमोर बसून किती आपण काही बोलू शकतो, कारण आपण काही चूक बोललो तर त्यांना काही कळत नाही. पण हे सुशिक्षित समाज समोर बसला आणि सुशिक्षित लोक जेव्हा व्यासपीठावर असतात तर ते लगेच आपली चूक कुठेतरी धरण्याचा प्रयत्न करतात. त्या नगरीच्या सर्व वासियांचा, आदरणीय किशोरजी देसाई साहेबांचा मी खूप खूप आभारी आहे की उर्दूचं सेक्शन सुरू करण्यासाठी धर्मराजजी देसाई साहेबच ह्याचे जे आहेत हे काय आहेत ते पाया ठेवणारे पहिले व्यक्ती आहेत. कोणाला माहीत नसेल, इथं हायस्कूल अर्धापूर होणं शक्यच नव्हतं उर्दूचं जर धर्मराजजी देसाई सर त्यावेळेस नसते. कोणाची परवानगी नव्हती त्या माणसाच्या हिमतीमध्ये आम्ही ती शाळा सुरू केली. सर आठवतं ना, सरांनी म्हणलं काय होतं मी बघून घेतो प्रशासनाचं, तुम्ही शाळा सुरू करा. स्वतःची बिल्डिंग असताना सुद्धा आम्ही किरायाला सुरू करतो, किराया देतो तिथं. तर ही हिंमत कोणाची आहे? आमच्यात आहे का ती हिंमत? हे लोक सामर्थ्य. उदाहरण झालं की मागच्या दहा वर्षामध्ये दोन हजार मुस्लिम मुली हे दहावीची परीक्षा पास झाली. हे कमी नाही, हे कमी नाही. हायस्कूलचं एज्युकेशन घेणे दोन हजार मुली आणि तेही सर्वच्या सर्व फर्स्ट क्लासमध्ये पास होणे, तर हा ही पुण्याई आहे आदरणीय धर्माजी देसाई साहेबांची. आणि माझ्या मागे नेहमी माझ्या पाठीशी खंबीरपणे, मला अजूनही मला आठवतं की मागे बसलेले बरेचसे मित्र मला असं टोचून म्हणतात, आज तुमचे मित्र किशोरजी देसाई साहेबांचा वाढदिवस आहे, तुम्ही जाणार की नाही जाणार? म्हणतो माझे मित्र आहेत बाबा, मी देतो मेसेज देतो मला असं. तर तो टोचणं जरी असलं तरी ती मैत्री आहे, ती मी जगजाहीरपणे कधीही मान्य करतो की साहेबांचा सपोर्ट होता ना तर मला विरकर साहेब कुठं जगू द्या.
हा, उद्या लगेच बातमी लोक करून टाकतील मला ते. तर एक गॉडफादर ज्याला आपण तपन शाळा आहे आहे ते आदरणीय किशोरी देसाई साहेब. आणि माझ्यासारख्या कॉमन शिक्षकासाठी एवढा मोठा कार्यक्रम विचार करण्यासारखा आहे. मी आज या व्यासपीठावरून ईश्वराचा मनस्वी आभार व्यक्त करतो की त्यांनी मला हा माझ्या गावकऱ्यांच्या हस्ते माझा सत्कार केला. याच्यापेक्षा मोठा माझा काही सत्कार नाही. आणि मी हे ऋण या ऋणातच राहू इच्छितो, मला फेडायचं नाही, तुमच्या कर्जातच राहायचं, तुमच्या उपकारातच राहायचं. आणि या व्यासपीठाचं मी खूप खूप आभार व्यक्त करतो. हा, आणि भोगावमध्ये आणि देळूमध्ये सुद्धा आदरणीय धर्मराजजी देसाई साहेबांच्या प्रश्नामुळे उर्दूच्या शाळा सुरू झाली. हे फार मोठी गोष्ट आहे. आणि माझी यासोबत विनंती असेल की तिथं त्या उर्दूच्या शाळांमध्ये आपल्या मुलींना मुलांना मराठीचंही ज्ञान द्या, कारण ती राज्यभाषा आहे. भाषा त्यांना आपली राज्यभाषा आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
धन्य ती माती जिथे तुमच्यासारखे रत्न जन्म घेतात. धन्य तो काळ जो तुमचं कार्य पाहण्यास साक्षी ठरतो आणि धन्य आम्ही जे तुमचं यश डोळ्यांनी पाहून आम्ही मनापासून आपणास वंदन करत आहोत. माननीय डॉक्टर श्री शेख वकीउद्दीन शेख हमीदुद्दीन साहेब यांना राष्ट्रपती पुरस्कार, सर्वोच्च पुरस्कार.
जोशी सर करेंगे. हाँ? लोहा तालुका से आए हुए जोशी सर आदरणीय.
वस्तीपाशी नेला, वस्तीजवळ नेला आणि त्यांना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये अंधेर आहे, तिथे जो फक्त प्रकाशाची गरज आहे, तो प्रकाश लावण्याचं काम म्हणजे शिक्षणाची ज्योत लावण्याचं.